नमस्कार, आज आपण जास्त मेहनत न घेता पीठ न कुटता सोप्या पद्धतीत उडदाचे पापड कसे बनवायचे ही पाहणार आहोत. ही पापड बनवण्यासाठी पीठ कसं मळावं, पीठ किती वेळ भिजवावं, पिठाचे उंडे कसे तयार करावे, पापड गोलाकार येण्यासाठी व तो पापड लाटताना फाटू नये यासाठी टिप्स व ट्रिक्स सांगितले आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. मी 1 किलो उडदाची डाळ निवडून घेतली होती. उडदाची डाळ एका सुती कपड्याने पुसून घेतलेली आहे. असं केल्याने उडदाच्या डाळीला खूप सारी पावडर लावलेली असते, ती पावडर निघून जाते. उडदाचे पापड करताना उडदाची डाळ धुवून घ्यायची नाही. गिरणीमधून हे मी पीठ बारीक दळून आणलेलं आहे. थोडं पीठ मी लाटण्यासाठी ठेवलेलं आहे. आता हे 1 किलोचे पीठ आहे. यामध्ये 1 पॅकेट मी रामबंधू पापड मसाला टाकणार आहे. 1 किलोसाठी हे 1 पॅकेट टाकायचे आहे. सर्व मसाला पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. सर्व मसाला पिठामध्ये मिक्स करून झालेला आहे. आता आपण पीठ मळायला घेऊयात. आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे आहे. एकदाच सगळं पाणी टाकू नये, म्हणजे पाण्याचा अंदाज समजणार नाही व पीठ हे पातळ होईल. हा मसाला मी पाण्यामध्ये मिक्स केलेला नाही. मसाला हा पाण्याच्या तळाशी जाऊन बसतो. पीठ मळण्यासाठी पाण्याचा अंदाज देखील समजत नाही व पीठ हे पातळ होतं. पीठ जर पातळ झालं तर पापड लाटताना देखील पापड हे फाटू शकतात. म्हणून पापड मसाला हा पिठामध्ये मिक्स करून घेऊन नंतर थोडं थोडं पाणी घेऊन हे पीठ मळून घ्यायचे आहे. तुम्ही जर पहिल्यांदा पापडाचे पीठ मळत असाल तर थोडे थोडे पीठ घेऊन ते मळू शकता. जास्त पातळ देखील नाही व जास्त घट्ट देखील नाही. तुम्ही इथे बघू शकता मस्त पीठ मळून झालेलं आहे. डब्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेऊया, म्हणजे डब्याला पीठ देखील चिकटणार नाही व पीठ मस्त भिजेल. हे पीठ एका स्टीलच्या डब्यात सकाळपर्यंत ठेवूया. महत्त्वाचं म्हणजे हे पीठ रात्रीच मळायचं आहे, म्हणजे ते चांगलं भिजतं. तुम्ही प्लास्टिकच्या पिशवीतसुद्धा हे पीठ ठेवू शकता. काल रात्री मी 10 वाजता हे पीठ मळून डब्यात ठेवलं होतं. आपण आता हे सकाळी 10 वाजता पापड लाटायला घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता पीठ हे मस्तपैकी भिजलेलं आहे.
आता आपण ह्याचा छोटा गोळा तोडून घ्यायचा व अशा प्रकारे हाताने आपण त्याला मळून घ्यायचं आहे. असं पीठ ओढल्यामुळे आपल्याला पीठ कुटण्याची गरज लागत नाही, त्यामुळे पापड हा छान पांढरा व कुरकुरीत तयार होतो. पुन्हा हे पीठ 1 मिनिटं पोलपाटावर आपटून घ्यायचं आहे. तुम्ही जेवढं पीठ हाताने मळाल व असं 1 मिनिटं पोलपाटावर आपटून घ्याल तेवढे पापड छान होतात व पापड हे पटापट देखील लाटून होतात. हाताला थोडंसं तेल लावून पीठ हे लांब सडक करायचं आहे. हाताला तेल लावल्याने पीठ हे हाताला चिकटणार नाही. मी व्हिडिओ दाखवते याप्रमाणे हा लांब सडक असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने ह्याचे लंब आकारात गोळे तयार करून घ्यायचे आहेत. पिठाचे गोळे कापण्यासाठी इथे मी सुरी घेतलेली आहे. सुरीला तेल लावून घेऊया व ह्याचे आता गोळे कापून घेऊया. तुम्ही धाग्याने देखील ही तुम्ही गोळे कापू शकता, पण कधी कधी धाग्याने गोळे कापायला काही जणांना जमत नाही, म्हणून मी ही सोपी पद्धत दाखवलेली आहे. गोळ्या तयार केल्यानंतर डब्यामध्ये थोडंसं पीठ लावून ठेवायचं आहे. त्या गोळ्या एकमेकांना चिकटणार नाही व सुकणार सुद्धा नाहीत. पापड लाटायला घेताना थोडंसं पीठ घेऊन पापड लाटायचं आहे. जास्त पीठ घेऊ नये. जास्त पीठ घेतल्याने पापड तळताना तेलामध्ये पीठ जळतं. पापड हा सर्व बाजूनी एकसारखा लाटायचा आहे. पापडाचं पीठ हे व्यवस्थित मळल्यामुळे पापड हा पटापट तयार होत आहे. पापड हा लाटून झालेला आहे. तुम्ही जर पापड विक्रीसाठी करत असाल किंवा तुम्हाला गोल गरगरीत एकसारख्याच मापाचे पापड पाहिजे असतील तर तुम्हाला मी दुसरी पद्धत सांगत आहे. कधी कधी पापड लाटताना पोलपाटाला पापड चिकटतो, फाटतो, त्यावेळी अगदी थोडंसं पोलपाटाला असं पीठ लावून घ्यायचं व पापड लाटून घ्यायचा, म्हणजे पापड हा व्यवस्थित असा पटापट असा लाटून होतो व पापड हा फाटत देखील नाही. पापड हा लाटून झालेला आहे. तुम्ही डिशचं किंवा डब्याचं झाकण त्याला छान गोल गरगरीत आकार देऊन घ्यायचा आहे व राहिलेल्या पट्ट्या या अशाच वाळवून द्यायच्या आहेत, म्हणजे त्यांच्या मिरकुंडसारखं छान असे कुरकुरीत आपल्याला तळता येते. पापड हा गोल गरगरीत असा तयार झालेला आहे. मी काही पापड ताटाला थोडं पीठ लावून हे ताटावर ठेवले होते. हे पापड एका सुती कपड्यावर आपण लावून घेऊयात.
पापड हे अशा पद्धतीने लावून घ्यायचे आहेत. पापड हे सर्व लाटून तयार झालेले आहेत व सुती कपड्यावर हे सर्व पापड मी लावून घेतलेले आहेत. पापड पहा, गोलाकार व पातळ तयार झालेले आहेत. आता हे उडदाचे पापड उन्हामध्ये अजिबात सुकवायचे नाही, असेच घरामध्ये पंख्याखाली 4 ते 5 तास सुकवायचे आहेत. 4 ते 5 तास सुकल्यानंतर हे पापड एकावर एक ठेवायचे आहेत. हे पापड एकावर एक ठेवले नाही तर ते पापड वाकडे होतात व दुसऱ्या दिवशी हे 2 तासासाठी उन्हामध्ये सुकत लावायचे आहेत. दुसऱ्या दिवशी फक्त 2 तास हे पापड उन्हात ठेवायचे आहेत, जास्त वेळ अजिबात ठेवायचे नाही, नाहीतर पापडांना तडा जाऊ शकतो. 2 तास हे पापड उन्हामध्ये सुकवून झालेले आहेत. आता हे पापड हवाबंद डब्यामध्ये ठेवा, म्हणजे हे पापड 2 वर्ष आराम के साथ टिकतील. तुम्हाला मी 1-2 पापड तळून दाखवते. पापड मस्त फुललेला आहे, पापड कुठेही लाल झालेला नाही. हा पापड भाजूनही खाऊ शकता, तळून देखील खूप मस्त लागतो. तुम्हीही अशाच पद्धतीने जास्त मेहनत न घेता, पीठ न कुटता 2 वर्ष टिकणारे पापड तयार करा. तुम्हाला उडदाच्या पापडाची रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.